सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यानं कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी दिली राज्यसभेची. मी मनापासून आनंदी आहे. मागच्या वेळेससुद्धा काँग्रेस पक्षानं विधान परिषदेची उमेदवारी मला जाहीर केली होती. दुर्दैवानं त्यामध्ये माझा पराभव झाला. परंतु यावेळी निश्चितपणे आमच्या सर्व नेत्यांनी, माननीय राहुलजी गांधी, माननीय सोनियाजी गांधी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खरगे साहेब, वेणुगोपाल वेणुगोपालजी, महाराष्ट्राचे नेते नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, सी एल पी लीडर आमचे बाळासाहेब थोरात, या सर्वांनी मिळून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे. निश्चितपणे राज्यसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. महाविकास आघाडीचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब आमच्या पाठीशी आहेत. शिवसेना नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत. महाविकास आघाडीतील इतर अनेक जे पक्ष आहेत त्यांचे नेते आणि आमदार महोदय सगळे पाठीशी आहेत. त्यामुळं निश्चितपणे महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा आवाज, दलित, मागासवर्गीय, आदिवासी, कष्टकरी, श्रमिक, बहुजन समाजातला गरीब वर्ग, शेतकरी यासाठी मी निश्चितपणे राज्यसभेमध्ये आवाज उठवीन. आणि मला खात्री आहे की हा पुरोगामी महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या या विचारांचा वारसा घेऊन जाणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातले आमचे सगळे आमदार महोदय, महाविकास आघाडीतील, महाविकास आघाडीच्या बाहेरचे आमचे सगळे नेते, आमदार महोदय माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि निश्चितपणे त्यांचं पाठबळ मला मिळेल.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झालं आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.